गणपती बाप्पा मोरया. अरेच्चा पप्प्याचा व्हिडिओ कॉल. हॅलो भावा कसा आहेस? आणि आज चक्क व्हिडिओ कॉल?
मी एकदम मजेत आहे. तुझी आठवण आली सो कॉल केला. गडड्या तुझं काय चाललंय?
वर्क फ्रॉम होम आणखी काय?
मग मजा आहे तुझी.
कसली मजा? उलट कटकट आणखी वाढली.
काय रे काय झालं?
काही नाही रे. आता ऑफिसच्या बॉस बरोबर घरातल्या बॉसचं पण ऐकावं लागतं म्हणून वैतागलोय. अरे हस बाबा हस. तुझ्यासारखं नशीब नाही आमचं.
जानू जानू अहो ऐकलत का?
अरे काय झालं घाबरायला? किती प्रेमाने वहिनी हाक मारत आहेत.
अरे बाबा अशी प्रेमाने हाक मारली की धडकीच भरते मला. आणि आता ती काय मागणार? आणि आपला खिसा आता किती रिकामा होणार या विचाराने घाम फुटतो मला.
काही पण हा.
अरे बाबा काहीतरी हवं असेल तिला म्हणून एवढ्या प्रेमाने हाक मारते. तिचा प्रेमळ आवाज म्हणजे धोक्याची घंटा असते बाबा. मला खूप मोठा अनुभव आहे. नाहीतर इतर वेळी एफ एम रेडिओ तरी कमी खरखर करत असेल एवढी खरखर करते.
खरं का? मला नाही वाटत असं. किती गोड आहेत वहिनी. मला तर त्यांच्यासारखीच बायको हवी.
मग माझी घेऊन जा.
खरंच? मग कधी देतोस घटस्फोट?
मार खाशील साल्या. माझी दर्दभरी कहाणी ऐकल्यावर म्हणशील असली बायको नको रे बाबा. इतर वेळी ती मला काय काय म्हणते ऐक.
उठा आता आधी घ्या. मग तो मोबाईल बघा. सदा ना कदा तो मोबाईल मोबाईल. चहा घ्या आधी. मग जिथे तडफडायचे तिकडे बाहेर तडफडा. बाहेर काही मोठं गठुडं गाडून ठेवलंय का? देव जाणे. उठला की चालला हा माणूस बाहेर. एवढे नटून तटून काही पोरी पाहायला चालले आहात का? या वयात कुठली पोरगी तुमच्याकडे ढुंकून पाहणार नाही. मी आहे म्हणून घर आहे नाहीतर या घराची कचरा कोंडी झाली असती. मी होते म्हणून टिकले. दुसरी असती तर कधीच पळून गेली असती.
आणि बरंच काय ऐकवते. आणि मी काय बोललो तर घरात महाभारत सुरू होतं. म्हणून मी गप्प बसून तिचं पुराण ऐकतो. मी तोंड दाबून बुक्क्याचा मार खातो.
जानू जानू ओ जानू ऐकलत का?
अरे बाबा मी नंतर बोलतो नाहीतर घरात परत महाभारत सुरू होईल बाय.
बाय.